हाय फ्रेंड्स, मी अर्चना, माझ्या kalākhādyā किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल असे शेवचे लाडू बघणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन ग्लास बेसन पीठ, खायचा कलर टाकूयात, तुम्हाला जो आवडेल तो कलर टाका, पिवळा किंवा ऑरेंज. चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये लागेल असं पाणी घालायचं. आता मी एक ग्लास भरून पाणी घेतले. आता मी लागेल असं पाणी घालतीये. सगळं पीठ मिक्स होऊ द्यायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही त्याच्या. पीठ एकदम बारीक घ्यायचं आहे, असं मोठं पीठ घ्यायचं नाही आहे. मोठं पीठ घेतलं की आपले लाडू असं जरा निब्बर होतात. आता जवळजवळ अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे मी. हे हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अजून आपल्याला पाणी लागू शकतंय, अजून घट्टच आहे आपलं हे. त्याची अशी तार चालली पाहिजे. आता मी फक्त एक चमचाभर पाणी ओतले. असं एकसारखं फेटून जेवढं शक्य आहे ना तुम्हाला तेवढं जास्त फेटून घ्यायचं आहे. हे छान असं फेटून झालं की यामध्ये आपण एक चमचा तेल टाकायचे. तेलही छान छान असं व्यवस्थित फेटून घ्यायचे. तेल टाकल्यामुळे एकदम स्मूथ पीठ होतं आपलं आणि आपल्या पिठाची शेव इतकी छान पडते ना की अशी सगळी मोकळी होते आणि अजिबात निबर होत नाही. आता पीठ तयार झालेलं आहे आपण आपलं. आता शेवग्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडं. शेवची चकली आहे ती जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी पण नाही आहे, मीडियम साईजची चकली आहे. व्यवस्थित आपण शेवग्यामध्ये सेट करून घ्यायची. शेवग्याच्या दांड्यालाही जो आपण दांडा फिरवणार आहे त्यालाही आपण तेल लावून घ्यायचं, कारण बेसन पीठ चिकट असते त्यामुळं ते लगेच चिकटतं. असं बघा किती छान पद्धतीनं तार चालते. अशी तार चालली की आपली शेव मऊसूत होते, जास्त निबर होत नाही. जे निबर शेव असली की अशी खाताना तोंडात निबर निबर लागतं आणि हिरडीमध्ये घुसायची शक्यता असते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने पीठ बनवायचं. आता मी पीठ शेवग्यात भरले, इकडं तेल तापत ठेवले. आता तेल छान तापलेलं आहे आपलं. आता आपण त्याची शेव सोडून घेऊयात. शेव सोडताना एक काळजी घ्यायची की ती शेव अगोदर बाजूने सोडायची आणि नंतर मध्ये सोडायची, कारण सुरुवातीला मध्ये जर तुम्ही सोडली तर मध्ये जाड होती आणि शेवटी शेवटचा भाग असतो तो ओपन राहतो, त्यामुळे शेवटचा भाग मध्ये आला पाहिजे. त्यामुळे साईडनं सोडून घ्यायची, जास्त वेळा पलटी करायची नाहीये. हाय टू मीडियम गॅसवरती आपली शेव करून घ्यायची आहे.
एकदा पलटी केली, दुसऱ्या वेळेस थोडी दाबून घ्यायची आणि लगेच काढून घ्यायची. जास्त कडक करायची नाही आहे शेव. अशा पद्धतीने आपण शेव तयार करून घेतली. बघा आता आपली दुसरी पण शेव तयार झालेली. दोन ग्लास पिठाचे लाडू केले तर तुमचे पंचवीस ते तीस लाडू होतात. अशा पद्धतीने आपली सगळी शेव तयार झालेली आहे. आता ही शेव एका ताटामध्ये घ्यायची आणि अशी मोठी मोठी चुरून घ्यायची, जास्त बारीक चुरायची नाही आहे, मोठी मोठी चुरायची. बघा आपली शेव किती छान अशी तळून झालेली, जास्त कडक पण नाही आहे आणि जास्त मऊ पण नाही. मऊ जास्त राहिली तर ती कच्ची राहते. अशा पद्धतीने आपली शेव सगळी चुरून झाली. आता मिक्सरमध्ये आपण रवाळ अशी वाटून घ्यायची, जास्त पीठ करून घ्यायचं नाही किंवा जास्त लहान रव्यासारखं पण नाही किंवा मोठ्या रव्यासारखं पण नाही, असं जा रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. बघा मी दाखवते तुम्हाला. बघा अशा पद्धतीने जसे मोतीचूरचे लाडू असतात त्या पद्धतीने आपली शेव वाटून घ्यायची. किती छान सुटसुटीत दिसते. आता आपली सगळी शेव वाटून झालेली आहे मिक्सरला. अशा पद्धतीने मस्तपैकी तयार झाले. आता आपण पाकाची तयारी करूयात. आता दोन ग्लास पीठ घेतले, त्यासाठी आपण सव्वा ग्लास साखर घ्यायची आहे आणि एक ग्लास पाणी घ्यायचे. त्यातलं पाऊण ग्लास पाणी आपण साखरेमध्ये ओतून घ्यायचे आणि त्याचा आपण एकसारखं हलवून फुल गॅसवरती पाक करायचा, एकसारखं हलवायचं आणि एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. कंटिन्यू जेवढं जास्त हलवचाल तेवढं पटकन साखर विरघळते आणि पाकही पटकन तयार होतो. आता मी तुम्हाला दाखवते पाक तयार झालाय का. बघा त्याची एक तार चालते म्हणजे आपला पाक तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पाक आहे ना, जी आपण शेव वाटून घेतली त्यामध्ये पूर्ण पाक ओतून घ्यायचा आहे. आणि जे पाकाची कढई आहे आणि तुम्हाला मी पाणी ठेवायला सांगितलं होतं, एक ग्लासातलं पाऊण ग्लास आपण पाकासाठी वापरला आणि राहिलेलं पाणी आपण त्या कढईमध्ये ओतायचं आणि गॅसवरती गरम करायला ठेवायचे. या पाण्याचं पुढं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता हे आपण पाक ओतलाय तो सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
पाक सगळा शेवला लागला गेला पाहिजे. जास्त गोड नाही किंवा जास्त सपक पण होत नाहीत, पण पाणी कमी ओतलं की आपले लाडू निबर होतात. त्याच्यामुळं राहिलेलं पाणी आपण गरम करायचं आणि तेच साखरेचा पाक साईडला चिटकलेला असतो ते गरम केलेलं पाणी त्या शेवमध्ये वतायचं आणि हे पूर्ण हलवून घ्यायचे. इतकं व्यवस्थित लाडू होतात, इतके सुंदर लाडू लागतात ना, हे लाडू खाल्ल्यावर तुम्हाला मोतीचूरची आठवण होणार नाही. आता यामध्ये एक सिक्रेट म्हणजे एक चमचा न वितळलेलं साजूक तूप टाकायचे. फुल चमचा साजूक तूप टाकल्यामुळं आपले लाडू इतके टेस्टी होतात ना, एक महिनाभर जरी राहिले तरी तुमचे लाडू असे निबर होणार नाहीत किंवा शिळे झालेत असे वाटणार नाही. अशा पद्धतीने आपण तूप सगळं मिक्स केले आणि हे थंड करायसाठी पंधरा मिनिटासाठी ठेवले. आता आपलं थंड झालेले, आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. बघा आपली शेव किती छान मऊ झालेली आहे. पाण्याचं प्रमाण जर योग्य ठेवलं ना पाक करताना तर आपले लाडू खूप छान होतात. आता बघा मी दाखवते तुम्हाला, लाडूचं हाताला तर अजिबातच चिटकत नाहीये, पण ते इतके करायला सुद्धा वळायला सुद्धा इतके मऊ आहेत की ते मुलांना, छोट्या मुलांना जरी करायला दिले तरी ते आरामात करू शकतील. अशा पद्धतीने आपण लाडू वळून घेऊयात. बघा लाडू वळतानाही अजिबात त्रास होत नाही, एकदम छान आणि दिसायला इतके सुंदर आणि खायला तर एक नंबरच होतात. जर अशा पद्धतीने लाडू केले तुमच्याकडचे लाडू दिवाळीच्या अगोदर म्हटलं तरी संपून जातील. लाडू सोडून दुसरा आयटम घरचे तुम्ही खाणारच नाही आहे कोणी. बघा मी दुसराही लाडू वळून दाखवते, हाताला सुद्धा चिटकत नाही, इतके मऊ लाडू होतात, चिकट होत नाहीत आणि जास्त पाणी नाही. पाकाला पाणी जेवढं ओततोय आपण त्याच्यावरती लक्ष ठेवायचं किती पाणी ओततोय ते, आणि नंतर पाणी ओतणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्यावरती तूप टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी वेलची पावडरही टाकली होती, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. अशा पद्धतीचे लाडू तुम्ही खाल्ले तर मोतीचूर लाडूलाही मागे सारेल, इतके छान हे शेवचे लाडू होतात. या लाडूला कळीचे लाडू पण म्हणतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.